Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
साजरा करण्यात आला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने गायन स्पर्धेचं आयोजन सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस निशांत ताराबाई यांनी त्या ठिकाणी आयोजित केला होता. त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या कलाकारांचा या ठिकाणी मनापासून मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि ज्यांना ज्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक या ठिकाणी मिळालेला आहे त्या सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ajitdada Pawar हे नेहमी कलाकारांना वाव देतात. कला क्रीडा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी अजितदादांचं त्या, त्या ठिकाणी मोठा योगदान आहे. निशांतजी, तुमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे गायक आहेत ते हळूहळू राष्ट्रवादी परिवारामध्ये सामील होत आहेत. मी या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या वतीने तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की इथून तुमच्या जे काही कार्यक्रम असतील, गायकांची जी काही समस्या असेल ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे काम संतोषभाऊ पवार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नक्कीच करण्यात येईल असं या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. आणि पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना या ठिकाणी मी सूचित करतो की उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी आपल्याला दिवस रात्र एक करून महानगरपालिकेमध्ये आपले जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी आपण सगळेजण मेहनत करून पाठवतील एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.